दादा.
काय रे?
मी कॉलेजला जाऊन येते.
कॉलेज?
हम्म.
आईला, तुला दिवस सांगन म्हणलो होतो मी बरं का, ते कॉलेज बिलेज कव्हर करायचं आता.
अरे दादा, आता मग ग्रॅज्युएशन होऊ दे की कम्प्लीट.
अरे ग्रॅज्युएशन फिज्युएशन एवढ्या वेळ आपल्या इथं पोरगी नाही ठेवीत बाबा. हे बघ, 12वी झाली आहे तुझी, आता ते काहीतरी शिवणकाम विणकाम तसला कोर्स कर एखादा.
मला कम्प्युटरचा क्लास करायचा दादा.
आता ते कॉम्प्युटरचा क्लास?
हा.
समज आता तुला मी केला कॉम्प्युटरचा क्लास, मरणाचा खर्च केला, शिकवली, लग्नानंतर तुला नोकरी करून देणार आहे का कोण? हा, आपले जातात का पोरी नोकरीला? उपयोग काय आहे का त्याचा? त्याच्यापेक्षा आपलं शिवणकाम करावा माणसानी, इन्कम करावा, तसलं कर ना तू बाकीची कामं, तसला कोर्स कर एखादा चांगला, आणि कॉलेज बिलेज बंद कर आता, बास झाले, कळलं का?
पण दादा, असं कसं बोलतो तू? आता माझ्या 12वी झाली, 12वीत चांगले टक्के पडले, तूच म्हणला होता चांगले मार्क पडले तर तुला पुढे शिकवतो म्हणून.
अगं ते म्हणायचं असतंय तेवढं अभ्यासापुरतं.
पण आता करू दे ना एवढं पूर्ण कॉलेज, मला ग्रॅज्युएशन.
नाही नाही, ते काय जमणार नाही आता. ते कोर्स बिर्स बघ एखादा तो आपला घराच्या जवळपास कुठंतरी, आणि लग्नाचं बोलणार मी आता घरी, लग्नाचं बघून टाकायचं तो लवकर.
पण दादा, मला नाही ते आवडत शिवण का म्हणते. मला तुला सांगितलं ना मी, मला जो क्लास करायचा तोच करायचा आहे.
हे बघ, असलं काय जमणार नाही. तुला सांगितले ते ऐकायचं तर ऐक, नाही तर उद्यापासून कॉलेज बिलेज सगळं बंद, घरात बस जाऊन मग, कळलं का?
राहू दे, तुझं आहे ना असंच असतं दादा.
ते आईला. एक लय अत्राप झाले बरं का. आई एक कुठे गेली काय माहिती. तिचं कॉलेज बिलेज सगळंच बंद करून टाकायला लागेल, त्याशिवाय नाही सुधारायची.
आला का? पाणी आणायचं नाही कळ, मोकळाच आला.
पाण्याचं कसं आहे, आत्ताच आणून जर ठेवलं का जेवणापर्यंत होते गरम.
आणि तवर काय करायचं?
तवर लागली तहान तर मग हे काय इथं पाईप चालू आहे की इथं.
पाईपाचं प्यायचं का?
आणि त्याला काय विहिरीचं चांगलं असतंय उलट.
गेली का कार्टी कॉलेजला?
गेली बरं का कॉलेजला, पण तुला एक खरं सांगू का?
हा.
हे कॉलेज बिलेज मला काय पटाना बुवा आता. कवर शिकवायची तिला, 12वी झाली आता. बरं तू मला सांग, मस्त शिकवली, लग्न झाल्यावर काय तिला घरची नोकरीला पाठवणार आहेत का? आपल्यात करते कोण पोरगी नोकरी?
हाय तिचं म्हणणं तर शिकून द्यायची आता.
अरे म्हणणं आहे म्हणून शिकवायचं ही कुठली पद्धत झाली? त्याचा काय उपयोगच नसेल होणार तर काय करते शिकून?
शिकून द्या आता थोड्या दिवस.
अगं थोड्या दिवस शिकण्यापेक्षा मी काय म्हणतोय, सरळ आहे का, तिला नावाला आपला हाऊस म्हणून एखादा कोर्स बिर्स कर म्हणावं, आणि ते कोर्स आपल्या नावाला, तिचा कोर्स होईपर्यंत बघतो ना मी एखादं स्थळ चांगलं तिला द्यायचं, आपलं पटकन लग्न उरकून कवर जबाबदारी ठेवती घरी आपल्या.
हा. हा तसंच आहे, पण आता ती म्हणते शिकायचं.
हा तुझं एक आईचं मन बोलले हळव, पोरगी म्हणली शिकायचं गेलं की चाललं शिकायचं.
आईला सारी लेकरं सारखे असतात, सगळ्याचं मन सारखं करावं लागतंय.
हा, मस्त सारखी मस्त सारखी, पण आता कवर ठेवती घरात. हा
हो दे तिच्या मनाने थोडे दिवस.
आता तिच्या मनाने वय.
हा.
ती काय म्हणली माहितीये का, कॉम्प्युटरचा कोर्स का काय करायचंय तिला क्लास. तू मला सांग, ही आता मोठी साहेब व्हायची का कॉम्प्युटरचा क्लास करून?
आता ती म्हणले की तिचं खरं धरावं लागतंय मला, तू म्हणलं की तुझं बी खरं धरावं लागतंय.
मग आता तिला जास्त कळतंय का मला जास्त कळतंय? हा
आता मला नाही ना दोघाचं बी कोणाचं, दोघाचं बी खरं धरावं लागतंय.
हे मला तर काय पाटाना बुवा तुझं. अगं कॉम्प्युटर क्लासला एवढे पैसे भरायचे आणि नंतर परत तिला घरी ठेवायची, आपले काय पैसे एवढे होतो चालल्यात का?
नाही ना.
आणि मग काय करते करून तसले? हे बघ, माझ्या तर डोक्यात तेच आहे बुवा, तुला सांगितलंय पटलं तर घे, नाही तर मग पुढं काय झालं तर तुझं तू बघ मग.
बरं बघ बघा.
हा हे ते पाण्याचं देतो आणून तुला, पाणी पी.
बर.
ऐ, सोड, बस इथं.
<laughs> लगेच ओळखलं होय?
मग आता दुसरं कोणी येणार आहे की इथं?
मला काय माहिती.
तिथं चल सावलेल बसायला, लय महत्वाचं बोलायची, चल.
एवढं काय महत्वाचं आहे?
चल का तू ओखी पण गुतलो.
चल. बोल आता, काय बोलायचं होतं?
अरे सकाळी मम्मी लय खवळली.
का?
तेरी सूरत ना हो जिसमें वो शीशा तोड देंगे हम.
म्हणजे?
आरसा फोडला.
बाई काय पण.
काही पण का?
मग?
बरं जाऊ दे, ते सोड.
मग?
तू काही सोडून तर नाही ना जाणार?
मी तर नाही जाणार, पण तुझाच नाही भरोसा.
तो का आता भरोसा नाही असं कसं?
काय सांगता येते बाबा.
जाऊ शकते तो, तो नाही बरं, पोरीचं असंच असतंय.
पोरींचं नसतं. ऋषी तुला एक सांगू का?
काय?
प्रत्येक पोरगी सारखी नसते रे.
अरे तसं नाही काजल, पण आता तुझ्या घरचे एवढे डेंजर येत, मग आपलं लग्न होऊन देते का ती?
मग?
आणि तुला तर माहिती आहे माझ्या घरी काय नाही.
काय करते घरचे शेवटी?
काय करते म्हणजे?
हाणतीन मारतीन, मारून तर नाहीत ना टाकणार.
नाही पण मग नाही लग्न लावून दिलं मग?
नाही, मी तुझ्याशीच लग्न करणार आहे ना, पण जबरदस्ती थोडी ना ते माझं लग्न कोणाशी लावून देतील.
आणि तुझ्या जाऊ दे आता, काय काय बोलणार आहे आता तुला असं बोलल्यावर?
काय? काय नको बोलू, जे आहे ना ते खरं बोलते मी. तुला तर काय बोलताच येत नाही. तुला एक सांगू का ऋषी?
काय?
मी नुसतं प्रेम तुझ्यावरती करायचं म्हणून नाही केलेलं.
म्हणजे आजकाल म्हणतात ना टाइमपास म्हणून प्रेम करतात, तसं नाही तर आयुष्याचा जोडीदार म्हणून मी तुला निवडलेलं आहे आणि आयुष्यभर मी तुझी साथ नाही सोडणार.
असेच आयुष्यभर साथ देत राहा.
अशीच मी आयुष्यभर तुझ्या सोबत असेल आणि तुझ्यावर प्रेम करत.
आणि नसली तर?
नसले तर आयुष्याच्या प्रत्येक वळणावर आठवण तुझी येत राहील. एकत्र नसलो तरी स्मृती सुगंध दरवळत राहील.
म्हणजे तुला पण हे पटलंय आपण सोबत नाही राहणार?
असं नाही ऋषी, लगेच इतकं घेतो का मनावरती?
मग आता मनावर घेण्यासारखंच आहे. हाय ती म्हणून वाटतं र, नाही तर काय.
प्रेम माझं असं नाहीये रे ऋषी, माझं प्रेम असं आहे, ठेच तुला लागली ना पाणी माझ्या डोळ्यात येईल. नुसतं असंच पाहत राहणार आहेस का?
बरं का काजल, तू अशी बोलली ना मला लय भारी वाटतं.
काय
असं वाटतं तुझ्यासारखी बायको भेटाय पाहिजे.
खरं?
हम्म.
इतका वेळ मग काहीच बोलत नव्हतं, आता कसं काय एवढं प्रेम तुझं होतं चाललंय?
आता तो पार साथ दिली शेवटपर्यंत, तू एवढं बोलून दाखवलं, मला लय भारी वाटलं.
मी नुसतं बोलून नाही दाखवलं, खरंच माझं तेवढं प्रेम आहे तुझ्यावरती.
हाय ना.
बरं आता मला निघावं लागेल.
तो का?
आता किती वेळ झालं मी आलेली आहे.
आई थांब की आजचे दिवस.
तुला तर माहिती आहे ना आमचा दादा कसा आहे, नुसता टाऊ करून असतो माझ्यावरती.
काय त्या दादाचं, तू एवढी भीती का त्याला? तू एवढीच त्याला भीती म्हणलं कशी लग्न करणार आहेस?
ए लग्नाच्या वेळेस मी अजिबात नाही भिणार कोणाला.
हा असंच म्हणतात.
म्हणजे असं दुसरे म्हणत असतील, मी नाही. एकतर दादा सकाळीच काय म्हणत होता तुला माहिती का, कॉलेज बंद कर आणि तिथं श्रीगोंद्यात जा, आपल्या आत्याजवळ तिथंच राहा, जवळ क्लास आहे तिथं कर म्हणत होता.
काय? नाही नाही, आज तिकडं नाही कुठंच नाही, श्रीगोंद्याला नाही कुठं नाही, मला सोडून कुठंच नाही जायचं तू.
आणि मलाच तुला सोडून नाही कुठं जायचं ऋषी, मी डायरेक्ट नाही म्हणलं.
हा कुठं नाही जायचं अजिबात.
एवढं प्रेम करतो
तू आलीच का परत तिथं? जीवे राव तू माझा. तू माझा ऐक, तू त्याला सांग सरळ सरळ की मला इथं राहायची, ती क्लास प्लेस काय करायचं नाही तसलं.
काय? आणि मी नाही जात बाबा,
आता तो क्लास करायचं वय आहे का?
तुला नाही माहिती आमच्या घरचे कसे आहेत. बरं आता जाऊ का मी?
हा नक्की येणार ना पण उद्या?
भेटते ना उद्या.
Bye bye. आईला हिच्यावर लई जीव अडकलाय, नाही लग्न झालं तर वाटोळ होईल. चल बरं यांना.
ऋषी
काय
हे काय
रावालच नाही, जाऊ नको ना जाऊ.
कसं काय नको जाऊ, घरी जावं लागेल मला, नाही तर घराच्या बाहेर काढते.
अरे पण सोडूशीच वाटणार राव.
उद्या भेटू म्हणले ना नक्की.
नक्की ना?
हा.
प्रॉमिस? Bye bye.
कर दादा.
काय झालं?
काय नाही.
लय हसत आलाय.
ते क्लास चांगला झाला ना.
हा दिसतंय दिसतंय, क्लास चांगला झालाय. काय बोललोय मी ते मनाव घ्या जरा.
काय?
कॉलेज सोडून आपलं ते कोर्स बिर्स करा, शिवणकाम इनकाम हातशिलाई, कळलं का?
दादा तू दुसरं बोल बरं काहीतरी, जाऊ दे मला, मी चालले का.
दुसरं बोल मग घरातल्या कामाच लक्ष दे. घर काम शिकून घे, लग्नानंतर घर काम करायच्यात, कळलं का? हे कॉलेज असते 2 आणि 3 वर्ष फक्त. आपलं आयुष्याचं बघा काय करायचं आणि काय नाही. यायला आम्हालाच सांगत आहेत. एक काम कर.
काय?
ती पाण्याचं कॅन्ड आहे का बघ आणि ती घेऊन जा. म्हातारी गेली सकाळपासून रानात.
पण तू जा ना दादा, किती ऊन झाले.
सांगितलंय तेवढं कर. आले कॉलेजमधून हिंदडतन मलाच लावतोय धक्क्याला.
चालले मी.
हा नाही
काय?
नुसतं पाणी देऊन माघारी नको येऊ, जरा काम बीम कर.
याची नुसती कटकट असते.
हा कटकट. मग देतो तुम्हाला कॉम्प्युटर क्लास लावून. कॉम्प्युटर क्लास पाहिजे, कॉलेज पाहिजे, काय नोटा काय हाकतोय काय इथं मी?
आई जर
अहो आली का पाणी घेऊन? बाई वाट बघून बघून पार कलम याची बारी.
आले मी, आता आले कॉलेजहून, मग लगेच आले मी इकडं.
चांगले का आणि का कुडाली बाटली पडलेली पाणी घेऊन? पाणी आले का चांगलं घेऊन?
अगं बाटली धुवून आणली बाई, गार आणलंय बघ तुझ्यासाठी.
बरं झालं बाई. पाणी म्हणलं की पाणीच घेऊन आली का?
मग आता काय आणायचं होतं?
आणि डबा इथं झोपा मला डाव्या गाव.
आता मला काय माहिती तू डबा नाही आणला म्हणून. मला दादानी सांगायचं ना मग तू डबा नाही आणला म्हणून.
मग नुसतं पाणी पिऊन राहायचं का इथं?
आता चल घरीच जेवायला, मी नाही आता आणणार.
घरी ना करून घालशील का चांगलं?
हा आता सकाळचा स्वयंपाक आहे ना आई.
सकाळचं ते तर मला कळतंय सकाळचं आहे.
हा मग
म्हणलं तू आली आता कॉलेजहून, घालशील चांगलं करून. तो पावडर हे सुनच बघून घ्यावा का मग म्हणते का मग म्हणते का मग करून घालीन मी काही.
असंच जावं लागतं. मग संध्याकाळी करते.
तो दिसत ना गुण.
तू दादा एका तराचा आणि तू एका तराची बाबा.
तूच नीट राहिले तर नीट राहिले तर कशाला दोन तराचे दोन होत्या.
तुला माहित मग कॉलेजला असंच जावं लागतं आई.
असं कोणाचं ऐकायचंच नाही.
ऐकायचं ना म्हणत मी.
त्या ते गप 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 राहून आणि तुझ्या मनाचाच कारभार कर येऊन.
हे राहू दे बरं, तुझं तू बस, मी चालले घरी.
इथं निघाली रागानी.